नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत की माझी लाडकी बहीण योजना अ, मे आणि जून कधी हप्ता येणार आहे. तर आपण आज हा नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. तर अ, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर अ, माझी लाडकी बहीण योजना अ, महिलाओं को पंधराशे माह अधिक सहायता. तर मित्रांनो अ, माझी लाडकी बहीण तर माझी लाडकी बहीण हा हप्ता आपल्याला दिसणार आहेत का मे आणि जून हे दोन्ही संघच हप सोबत हप्ते पडणार आहे आपल्या लाडक्या बहिणीला. तर मंत्र मंत्रींचा हा आपला आदेश दिलेला आहे की लाडकी बहीण येणार आहेत. तर आपण बघू शकतात की पंधराशे रुपये आणि पंधराशे रुपये असे तीन हजार दोन्ही महिन्याचे सोबत हप्ते पडणार आहेत. तर ज्या दिवसापासून तुम्ही वाट पाहत होते लाडकी बहिणीची, तर त्या पैशांसाठी आता तुमची लाडकी बहीण येणार आहेत. तर तर तुम्हाला दोन्ही हप्ते मिळून तुम्हाला भेटणार आहेत तीन हजार रुपये. तर तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहेत तर लाडकी बहिणीचे. तर ते कधी आणि कोणत्या तारखेला आणि कोणत्या वारी तुम्हाला भेटणार आहेत, तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर तुम्हाला भेटणार आहेत तीन हजार रुपये दोन्ही हप्ते मिळून. तर लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. तर तर पैशांसंदर्भात आपण सर्वात महत्त्वाची माहिती घेणार आहोत, तर बोलणार आहोत, तर माहिती देणार आहोत. तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. तर आपण बघणार आहोत की पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपये हप्ता पडणार आहे. तर त्या तारखेला आपण पडणार आहोत त्या तारखेला तीन जून या तारखेला आपल्याला लाडकी बहीण हप्ता हा पडणार आहे. तर तीन जून आणि पाच जून ह्यापर्यंत आपल्याला हप्ता पडणार आहे. तर लाडक्या बहिणीचा तीन जून ते तीन जून ते दहा जूनपर्यंत आपल्याला हप्ता दिसणार आहे, तो चालणार आहे लाडकी बहिणीचा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण जाऊया न नंतरच्या व्हिडिओ आपण भेटूया लाडकी बहिणीचे पैसे घेऊन तरी. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर लोक टाटा, बाय बाय.